नमस्कार. मला प्रचंड सर्दी झाली आहे, म्हणजे अंगदुखी आणि पाठ ताटली आहे. युरिक ॲसिडचा प्रॉब्लेम असल्यामुळं पायही दुखतोय आणि या सगळ्या वेदना सहन करत करत व्हिडिओ करावं लागत आहे. काय अवस्था आली आहे ना ह्या सगळं करण्याची. मला तर राग येतोय आणि सांगावं वाटतंय, देवेंद्र फडणवीस राजीनामा देऊन टाका तुम्ही. म्हणजे तुमच्या माणसांना असं नीट काम करता येत नसेल तर तुम्ही असण्याचा काय उपयोग, देऊन टाका राजीनामा. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिला पाहिजे असं मला आता या वेदनेतून वाटायला लागलंय. माझ्याकडं तर फडणवीसांनी राजीनामा द्यायची 101 कारण आहेत. 101, हा म्हणजे 101 नाही, 101 नाही, 101 नाही, 101 कारणं माझ्याकडे आहेत. एकापेक्षा एक मोठी कारणं माझ्याकडे आहेत. काल मराठवाड्यामध्ये वादळी वाऱ्यासह पाऊस झाला. वादळी वाऱ्यासह पाऊस झाला आणि झाडं पडली, रस्ते तुंबले. आमचं शिवाजीनगरचा रेल्वे अंडरब्रिज बंद झाला, त्यात पाणी घुसलं. काय करतायत फडणवीस? पाणी घुसतंय पुलाखाली, फडणवीसांना कळायला नको? राजीनामा देऊन टाका. दिलाच पाहिजे फडणवीसांनी राजीनामा, पुलात पाणी घुसलंय म्हणून तरी. ते पावसाचं अवकाळी येणं फारच वाह्यातपण आहे. आणि जर देवेंद्र फडणवीसांना हिंदू संस्कृतीचे रक्षक म्हणून या ऋतुचक्रावर नियंत्रण ठेवता येत नसेल ना, म्हणजे अवकाळी येणारा पाऊस जर सांभाळता येत नसेल ना, तर राजीनामा देऊन टाकायला पाहिजे. काय कामाचा हा फडणवीस? याला पावसाच्या वेळा पाळता येत नाहीत, पावसाला सांगता येत नाही, कधीही मधूनच पडतो पाऊस. अहो किती प्रॉब्लेम. म्हणजे आम्ही उघड्यावर घ्यायला बसणार तर चकना भिजेल की नाही आमचा? आणि आमचा चकना भिजला याला जबाबदार कोण? पावसावर नियंत्रण ठेवता येत नाही म्हणून फडणवीस. आमचे सगळे कार्यक्रम बिघडतात, मग उघड्यावर ठेवलेले कार्यक्रम माणसं भिजून जातात. फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे असं माझं मत आहे. परवा मी Pune त होतो आणि Pune मध्ये प्रचंड ट्रॅफिक जाम झालेला होता. अहो किती ट्रॅफिक. बरं ते काय झालं, आपली सवय चौकस, कारण या सरकारला निवडून आणण्यामध्ये आपला वाटा असल्यामुळे आणि आपण फारच ज्ञानी वगैरे असल्यामुळं या सगळ्या गोष्टींची नोंदी ठेवण्याची सवय आहे ना. गाडीमध्ये बसल्या बसल्या सहज बघत होतो, साधारणतः तासभर ट्रॅफिक जाम मध्ये होतो, हजारो गाड्या डोळ्यासमोरून गेल्या, तिकडून इकडून आपल्या समोरच्या मागच्या मी ओलांडलेल्या काही अशा मिळून. आणि लक्षात गोष्ट अशी आली की हजारो गाड्यांच्या मधल्या 500-700 गाड्यात तर एकटाच माणूस होता. 500-700 गाड्यामध्ये दोनच माणसं होती, ड्रायव्हर आणि मालक. दोनच्या वर माणसं असलेल्या गाड्या अपवादाने होत्या. काय करताय फडणवीस तुम्ही बसून तिथे?
एका माणसाने गाडी घेऊन जाऊ नये हा नियम तुम्हाला काढता येत नाही पुण्यातल्यासाठी. तुम्ही नियम न काढल्यामुळं पुण्यामध्ये ट्रॅफिक जाम होतो आणि लोक अडकून पडतात ना. मग आमची कामं कशी व्हायची? अहो, सकाळी पुण्यातल्या चार देवांचं दर्शन घेऊन आपापल्या कामाला लागावं म्हणून आम्ही निघतो तेव्हा चार देवाचं दर्शन घ्यायला सुद्धा तासाभरात पोहोचता येत नाही. ऑफिस जावं की दर्शन करावं असा प्रश्न पडतो. मग आम्हा हिंदुत्ववाद्यांना ट्रॅफिक जाम मध्ये देवाचं दर्शन घेता येत नसेल तर तुम्हाला मुख्यमंत्री करून काय फायदा? देऊन टाका राजीनामा. देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा दिलाच पाहिजे, कारण राजीनामा नाही दिला तर आमचं हिंदुत्व कसं सांभाळलं जाणार? हा मध्येच पाऊस पडतोय, म्हणजे आत्ता पडतोय ठीक आहे, पावसाळ्यात पडेल की नाही माहित नाही. बरं, पावसाळ्यात पडावं यासाठी देवेंद्र फडणवीस काही पर्जन्य याग करणार नाहीत, आणि पर्जन्य याग करणार नसतील तर हे हिंदुत्ववादी नाहीत. आत्ता घोषित करावं ना त्यांनी, आम्ही पर्जन्य याग वगैरे करू म्हणून, आणि करणार नसाल तर या मुस्लिम धार्जिण्या देवेंद्र फडणवीसांना सत्तेवर राहण्याचा काहीच अधिकार नाही. त्यामुळे आपली तर मागणी आहे देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा. आज तर आपल्या हातामध्ये देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा का द्यावा यासाठीच एक सॉलिड कारण सापडलंय, ते म्हणजे त्या अजित पवारांनी भुजबळांना घेतलं. आता घ्यावं का अजित पवारांनी भुजबळांना मंत्रिमंडळामध्ये? खरं तर अजित पवारांनी नाही घेतलं, फडणवीसांनी घेतलंय, कारण ते मुख्यमंत्री आहेत ना या राज्याचे, आणि मंत्रिमंडळात कुणाला घ्यायचं कुणाला काढायचं हा अधिकार मुख्यमंत्र्यांचा असतो. त्यामुळे भुजबळ सारख्या भ्रष्ट माणसाला घेऊन अजित पवारांना सांभाळणं बरं नाही ना. हे एक कारण पुरेसं आहे देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा यासाठी. देऊन टाका राजीनामा. चला, सत्ता गेली हरकत नाही, ज्यासाठी आम्ही मेहनत घेतली आहे, आम्ही सगळ्यांनी मिळून मेहनत घेतली आहे, यावी हे सगळं भ्रष्टाचार दूर व्हावा यासाठी आम्ही बोललो, अशी सत्ता मिळाली आहे आणि ती गेली तरी हरकत नाही. पुन्हा उबाठाच्या पोलिसांनी आम्हाला पकडून कुत्र्यासारखा तुडवला हरकत नाही, अनेकांच्या वरती केसेस घातल्या हरकत नाही, आमच्या नारदाच्या गादीवर पोलीस बुटासकट येऊन गेला हरकत नाही, एखाद्या पोलिसांनी आपल्या बायकोच्या वाढदिवसाला ब्लूटूथ स्पीकर लावून हॅपी बर्थडे टू you गाणं लावलं म्हणून मशिदीतून आलेल्या तक्रारीमुळं संभाजीनगरात त्याला अडकवलं हरकत नाही. सरकार पडू दे, हरकत नाही. काय करायचं सरकार असलं घेऊन? भुजबळांना घेणार असतील तर भुजबळांना घेतलं म्हणून फडणवीसांनी राजीनामा द्यायला हरकतच नाही. इनफॅक्ट तो द्यावा असं माझं मत आहे. त्यामुळे फडणवीस राजीनामा द्याच. काय फडणवीसजी, आपल्या राज्यामध्ये लोक आजकाल व्हिडिओ काढून मारामारी करतात, आधी करतच नव्हत्या. म्हणजे आधी अशी रस्त्यावर मारामारी होत नव्हती, त्याचे व्हिडिओ निघत नव्हते, कोणीच कोणाला मारत नव्हतं, रामराज्य होतं, उद्धव राज्य होतं, पृथ्वीराज राज्य होतं. त्यावेळेला असं काहीच अभद्र घडत नव्हतं. फडणवीस आले आणि अभद्र घडायला लागलं, व्हिडिओ करून मारामारी व्हायला लागल्या. बरं, ते एकाच जिल्ह्यात, बीड जिल्हा एवढा बिघडणार असेल तर फडणवीसांनी राजीनामा द्यायला हरकतच नाही, किंबहुना दिलंच पाहिजे असं माझं मत आहे. कसं काय फडणवीस राज्यावर राहू शकतात? आम्ही एवढं फेसबुकवर लिहितो, ट्विटरवर लिहितो, आमच्या पोस्ट कोणीच वाचत नाही, हिंदुत्ववादी पोस्ट टाकतो, 10-5 लाईक, एखाद दुसरा शेअर, एक 25 जणांचा ग्रुप करायचा आणि त्याच ग्रुपनी एकमेकाचे 25 शेअर सुद्धा होत नाहीत, 25 सुद्धा शेअर्स होत नाहीत, आणि तरीही आपलं चालू आहे फडणवीसांचं. आमच्या पोस्टला रीच नाही, मग रीच नाही या आरोपामुळं देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा. अहो, आम्ही कसं बसं जगण्यासाठीचा नवा धंदा टाकलाय, आम्ही काय पुस्तकं छापतो, एवढी मेहनत करतो, लिहितो, लिहायला लावतो, पुस्तक छापतो, ते विक्रीला ठेवतो आणि कोणी साला विकतच घेत नाही. पुस्तक विकत न घेण्याचं कारण, हिंदुत्वाची पुस्तकं विकत न घेण्याचं कारण देवेंद्र फडणवीस आहेत, म्हणून या आरोपावरून तरी देवेंद्र फडणवीसांनी राजीनामाच द्यायला पाहिजे असं मला वाटतं. गावच्या देवळात चोर घुसला, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आमच्या घरात चोर घुसला, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. आमच्या रस्त्यावर अपघात झाला, देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. रस्तेच नीट करता आले नाहीत देवेंद्र फडणवीसांना, समृद्धीवर रोज अपघात होतो. आमच्या गाड्या नीट चालूच शकत नाहीत, आमच्या गाड्याची टायरं खराब असतात, फडणवीसांनी टायरं नको बदलायला. जे मुख्यमंत्री आमच्या गाडीचं टायर बदलू शकत नाही अशा मुख्यमंत्र्यांनी राजीनामाच द्यायला पाहिजे असं मला वाटतं. तुम्हालाही वाटतं ना? वाटत असेल तर नक्की राजीनामा द्यायला सांगा, हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि सांगा की राजीनामा द्या. आणि काय हो फडणवीस साहेब, मुख्यमंत्र्याची बायको कुठे गाणं म्हणत असते का? तुमची बायको गाणं म्हणते, द्या राजीनामा. तुमची बायको डान्स करते, द्या राजीनामा. आमच्या पोरीला म्हणजे आमच्या बायकोला गाणंही येत नाही, डान्सही करता येत नाही, तुमची कसं काय करते? राजीनामा दिला पाहिजे. आमच्या पोरीला 50% सुद्धा मार्क मिळत नाही, तुमचे 90% मुख्यमंत्र्याची म्हणून मिळते का? तिची बातमी होते. म्हणजे आमच्या पोरीची बातमी कधीच नाही होत, तुमच्या पोरीची बातमी होते. जेव्हा तुम्ही आमच्या कृपेने प्रचाराने निवडून येता तेव्हा तुम्ही राजीनामा द्यायलाच पाहिजे.
तुमची बायको तुमचं ऐकत नाही, बायकोच ऐकत नाही, तिथे तुमचे कर्मचारी काय ऐकणार आहेत? देऊन टाका राजीनामा. राजीनामा द्यायलाच पाहिजे. देवेंद्र फडणवीसांच्या पोरीला 90% मार्क मिळालेत म्हणून राजीनामा द्यायला पाहिजे. काय महाराष्ट्रामध्ये बांगलादेशी सापडायला लागलेत, रोहिंग्या सापडायला लागलेत. सापडतात कसे? सापडतात याचा अर्थ आहे रोहिंग्या बांगलादेशी शरणागती महाराष्ट्रात येऊन राहिलेले आहेत आणि राहिलेत याचा अर्थ आहे देवेंद्र फडणवीसांना नीट कामच करता आलं नाही, म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. बाकी मोदी तुझसे बैर नहीं, देवेंद्र तेरी खैर नहीं, ही असली वाक्य आम्हाला बोलायला आवडतात, म्हणून देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यायला पाहिजे. राजीनामा दिला तरच आमचं बरं आहे, नाहीतर आमचं काहीच खरं नाही. एवढं लक्षात ठेवा, फडणवीसांनी राजीनामा दिलाच पाहिजे. नमस्कार.